नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? चला तर मग आज कुठली रेसिपी आहे ते बघूया. रेसिपीला सुरुवात करूया. तर आज इथं मी हे डिश बनवलेली आहे एकतीस डिसेंबरसाठी. तर चला कुठली डिश आहे ते बघूया. तर हे इथं प्रीमिक्स मी आणलेलं आहे रेडीमेड. तर हे कुठेही उपलब्ध आहे मार्केटमध्ये, किराणा दुकान, स्टोअर, कुठल्याही ह्याच्यामध्ये मिळून जातं. तर हे आहे बाजार आमटी प्रीमिक्स. तर हे बघा, चला कट करून घेऊया आणि मधला मसाला आहे ना तो सगळा काढून घेऊया. सारण जे सगळंच आहे त्यामध्ये शिजवलेलं डाळी वगैरे मसाले सगळं, कांदा फोडणी देऊन तयार, गरम पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि आमटी तयार. तर मग मी इथं थोडंसं वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. म्हणलं गरम पाण्यामध्ये मिक्स करून हे करण्यापेक्षा थोडंसं तेलामध्ये ह्याला फ्राय करून घेऊया आणखीन, कारण तेल हे वगैरे सगळं आहे ह्या मसाल्यामध्ये, फक्त पाण्यामध्ये कालवायचं, आमटी तयार होती असं मी ऐकलं. तर आता मी इथं गॅसवरती एका गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि एका गॅसवरती कढईमध्ये तेल ओतलेलं आहे. ते तेलामध्ये आता हे मी प्रीमिक्स घालणार आहे. हे बघा, बघू शकता आमटीचं प्रीमिक्स आहे. तर चला बघूया कशी होते आमटी ते, कारण मी खाल्ले ना म्हणूनच मग मी म्हणलं हे एक पॉकेट घेऊन जाऊया आणि बनवून बघूया. तर छान लागली आमटी. आता इथं मसाला सगळा फ्राय झालेला आहे, थोडंसं आणखीन शिजवून घेऊया. तर शिजण्यासाठी मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, तर एक पळीभर पाणी घातलेलं आहे आणि आता हे शिजवू द्यायचं आहे, कारण शिजलं आता तेल आलेलं दिसते बाहेर बघा मसाल्यातून. तर आता इथं गरम पाणी घालायचं आहे मध्ये. गरम पाणी आपल्याला जेवढं लागतंय तेवढं घालायचं. तर ते पॉकेटमध्ये मी वाचलेलं आहे प्रमाण, त्याचं सगळं सगळं साहित्य सगळं प्रमाणाप्रमाणात दिलेलं आहे. तर इथं मी ते मसाल्यामध्ये तेल वगैरे मी एक्स्ट्रा टाकलेलं आहे. तुम्ही तशा पद्धतीनं करायचं असेल तुम्ही त्या पद्धतीनं करा, ह्या पद्धतीनं करायचं असेल तर ह्या पद्धतीनं करा. दोन्ही सोप्या आहेत पद्धती, काही अवघड नाही. तर आता इथं मी पाणी आणखीन थोडंसं घालून घेतलेलं आहे मध्ये आमटीमध्ये. जरा दाटसर होती आमटी, तर आता मी थोडीशी पातळ केलेली आहे. तर हे बघा, बघू शकता. तर झालेली आहे आपली आमटी आता रेडीमेड आमटी एकदम मस्त झालेली आहे प्रीमिक्सचं. तर चला कोथिंबीर टाकलेली आहे वरतून, उकळी काढली काढली की आपल्याला उतरून ठेवायचं आहे. झालेली आहे आपली आमटी. आता गॅसवरती तवा ठेवायचा आहे. आमटी काढून घेतली आणि गॅसवरती तवा ठेवलेला आहे. दुसऱ्या गॅसवरती मी इथं कुकरमध्ये थोडंसं भात लावणार आहे. एकच वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि थोडंसं धुवून तांदूळ ते भात शिजवून घेते. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे भाताला. आता गॅसवरती ठेवून आपल्याला टोपण लावून घ्यायचं आहे कुकरचं.
दोन शिट्ट्या काढायच्यात, बारीक गॅस करायचा आणि शिजतो भात. तर आता इकडं गॅसवरती तवा ठेवलेला आहे ना, तो बारीक करून ठेवलेला होता, गरम होतो तवा तोपर्यंत आपण इथं बाजरी मी गिरणीतून दळूनच आणलेली आहे पीठ घरचं. तर मी पिठाची आता ह्या भाकरी बनवणार आहे. बघा चाळून घेतलेलं आहे पीठ, पिठामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, कारण बाजरीच्या पिठाला भाकरीला मीठ घालून भाकरी करायची छान लागतं. तीळ लावून भाकरी करायची खूप छान लागते. तर इथं पीठ मळून घेतलं, उंडा केला, आता थापायचं आहे. तर जेवढं आपल्याला भाकरी करायची ना तेवढंच पीठ घ्यायचं, थोडंसं मोठं नाही बारीक नाही, ज्या आकाराची भाकरी घ्यायची तेवढंच पीठ प्रमाणात घ्यायचं. तर थापलेली आहे भाकर, आता तीळ लावून घ्यायची आहे भाकरीला, कारण जो थंडीचा महिना, आता थंडी आहे ना, जास्त उष्ण पदार्थ खायचे, तर बाजरी उष्ण आहे, तीळ उष्ण आहे, त्यामुळं थंडीच्या दिवसामध्ये जास्त बाजरी खातात, तिळाचे पदार्थ खातात. तर तीळ लावून भाकरी थापलेली आहे, वरती तव्यावरती टाकलेली आहे. तर आता त्याला पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी लावून घेतलं, आलटीपलटी करून घेऊया. तर पाण्याची बाजू खाली. तर चला आता दुसरी भाकर आपल्याला बनवायची आहे. दुसरी भाकर पण थापून घ्यायची अशाच प्रमाणे. तर कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, तर बघा बघू शकता. दुसरी पण भाकरी मी थापणार आहे. पीठ खाली चाळणीनं चाळून टाकलेलं आहे आणि वरतून थोडंसं पीठ लावण्यासाठी हाताला चिटकणार नाही ना पीठ लावल्यावर, तर म्हणून ते लावलेलं आहे. आता भाकर भाजलेली आहे, पालथी घातलेली आहे, भाकरी भाजते आता ते. तर दुसरी पण थापून झाली, तीळ लावून झालेलं आहे. बघा बघू शकता भाकर भाजली. आता दुसरी भाकर भाजायला टाकलेली आहे, पाणी लावून घेतलं, आता आलटीपलटी करून घ्यायची. तर झालेले आहेत माझ्या भाकरी. तर कशा वाटल्या काय नाही तुम्ही मला, मला कमेंटमध्ये सांगा. बाजरीची भाकरी पण छान झालेली आहे, बाजार आमटी पण छान झालेली आहे, आणि भात आणि कांदा आणि लिंबू. आणि मी घरी भजे केलेले होते ना, तर ते मी काही इथं रेसिपीमध्ये नाही दाखवलं. तर मी भजे रे अगोदरच केलेले होते, तर ते भजे पण ठेवलेले आहेत. कशी वाटली माझी डिश तुम्हाला कमेंटमध्ये सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा.